नमस्कार मित्रा, मराठी भयकथामध्ये तुमचे स्वागत आहे. आज आम्ही तुम्हाला घेऊन जाणार आहोत एका अशा प्रवासाला जिथे सत्य आणि भयानक अनुभव यांची सरमिसळ झाली आहे. एका ट्रक ड्रायव्हरच्या डोळ्यांनी पाहिलेली आणि आजही त्याच्या मनात घर करून असलेली एक थरारक रात्र. जर तुम्ही या वाहिनीवर पहिल्यांदाच आला असाल आणि अशा रहस्यमय अंगावर काटा आणणाऱ्या कथा तुम्हाला आवडत असतील तर आत्ताच आपल्या मराठी भयकथा या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबत असलेलं बेल आयकॉनही दाबा, जेणेकरून आमच्या पुढच्या कथा तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. मित्रांनो, ही कथा तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा, कारण प्रत्येक क्षणाला यातला थरार वाढत जातो. आणि हो, कमेंटमध्ये तुमचे नाव आणि तुम्ही कोणत्या शहरातून हा व्हिडिओ बघत आहात हे लिहायला विसरू नका. चला तर सुरू करूया आजची भयानक कहाणी. मी बळवंत, पुणे शहरातला एक ट्रक ड्रायव्हर. गेली अनेक वर्ष मी मालवाहतुकीचं काम करतोय. महाराष्ट्राचे कानेकोपरे मी माझ्या ट्रकने पालथे घातले आहेत. रस्ते, महामार्ग, घाट सारं काही माझ्यासाठी घरच्या अंगणासारखंच होतं. रात्री अपरात्री, वादळात, वाऱ्यात मी ट्रक चालवला आहे. पण त्या रात्री जे काही घडलं ते माझ्या आयुष्यात कधीच विसरता येणार नाही. ती गोष्ट 2019 सालची, जेव्हा मला एका रात्रीत रांजणगाव MIDCमधून रेवदंडा बंदरापर्यंत काही मौल्यवान मालाचे कन्साइनमेंट पोचवायला हवं होतं. त्या सामानाबद्दल मला फारशी माहिती नव्हती, पण ते खूप महत्त्वाचं होतं इतकंच माहीत होतं आणि मला ते वेळेवर पोचवायचंच होतं. मी सहसा कधी कोणाच्या बोलण्यावर विश्वास ठेवत नाही, पण त्या दिवशी फॅक्टरी मॅनेजरच्या चेहऱ्यावर एक अशी भीती दिसली जी मला अस्वस्थ करून गेली. ते माझ्याकडे थोडे झुकून, जणू काही माझ्या कानातच कुजबुजावेत अशा आवाजात म्हणाले, बळवंतराव, रस्त्यात कुठेही निर्जन ठिकाणी थांबू नका. रात्रीच्या वेळी त्या रस्त्यावर काही विचित्र गोष्टी घडतात असं ऐकलंय. त्यांचे शब्द माझ्या मनात खोलवर रुतून बसले. त्यांचा आवाज दबलेला होता आणि त्यांच्या डोळ्यात एक प्रकारची गडद सावली होती. मी हं हं म्हणत मान डोलवली, पण त्यांच्या बोलण्याने माझ्या मनात एक अदृश्य भीतीने घर केलं होतं. मी माल भरून संध्याकाळीच निघालो. रांजणगावच्या MIDCच्या बाहेर पडल्यावर शहराची गजबज कमी होऊ लागली आणि माझ्या ट्रकचा आवाजच मला सोबतीला होता. सुरुवातीला महामार्गावर इतर गाड्यांची वर्दळ होती, त्यामुळे मन शांत होतं. पण जसजशी रात्र वाढत गेली तसतशी रस्त्यावरची वर्दळ कमी होत गेली. लाईट्सच्या प्रकाशात माझं लक्ष फक्त पुढे दिसणाऱ्या रस्त्यावरच होतं. दोन्ही बाजूला घनदाट झाडी होती. मधूनच एखादं खेडेगाव दिसायचं आणि लगेच मागे पडायचं. रात्रीची भयान शांतता आणि त्यात माझ्या ट्रकच्या इंजिनचा एकसुरी आवाज, सारं काही एक प्रकारची अस्वस्थता निर्माण करत होतं. मी एका पूर्णपणे निर्जन भागात येऊन पोचलो होतो, जिथे दूरवर एकही दिवा दिसत नव्हता. आकाशात चंद्र होता, पण तोही ढगांच्या मागे लपून खेळत होता. त्यामुळे रस्त्यावर फक्त माझ्या ट्रकच्या हेडलाईटचाच प्रकाश होता. माझ्या मनात मॅनेजरचे ते शब्द पुन्हा पुन्हा घुमू लागले, थांबू नका, काहीतरी विचित्र घडतं. तुम्हाला कधी एखाद्या प्रवासात आधीच मिळालेल्या इशाऱ्याची आठवण झाली आहे का? मी मनाशी ठरवलं की आज रात्री कुठेही थांबायचं नाही, कितीही महत्त्वाचं काम असलं तरी नाहीच. पण नियतीने कदाचित काहीतरी वेगळंच ठरवलं होतं. रात्रीच्या भयान शांततेत मी ट्रक चालवत होतो. अचानक माझ्या हेडलाईटच्या प्रकाशात रस्त्याच्या मधोमध एक मोठी विचित्र वस्तू दिसली. ती काय आहे हे कळत नव्हतं. तिचा आकार मोठा होता आणि ती एका ढिगाऱ्यासारखी दिसत होती, पण तिच्यात काहीतरी वेगळं, अनाकलनीय होतं. मी वेगाने ब्रेक दाबले आणि ट्रक कर्कश आवाज करत किंचाळत थांबला. माझ्या हृदयाची धडधड वाढली होती. रस्त्याच्या मधोमध ती वस्तू तिथे अडकली होती आणि माझ्याकडे तिला ओलांडून जाण्याचा मार्गच नव्हता. ती काय आहे हे पाहण्यासाठी जीव मुठीत धरून मी ट्रक थांबवून खाली उतरलो. मी त्या वस्तूजवळ पोचलो इतक्यात मला माझ्या मागून कोणाच्या तरी पावलांचा आवाज ऐकू आला. तो आवाज अगदी स्पष्ट होता, जणू काही कोणीतरी माझ्या अगदी जवळून चालत येत होतं. मी पटकन मागे वळून पाहिलं, पण तिथे कोणीच नव्हतं. रस्त्याच्या कडेला जिथे घनदाट झाडी होती तिथे फक्त अंधार होता आणि रातकिड्यांचा कर्कश आवाज. मला वाटलं माझा भास असेल. मी पुन्हा त्या वस्तूच्या दिशेने वळलो, पण माझ्या डोळ्यांवर विश्वासच बसेना. ती वस्तू गायब झाली होती. क्षणभर मला वाटलं मी वेडा झालो की काय? इतकी मोठी वस्तू रस्त्याच्या मधून एका क्षणात कशी काय गायब होऊ शकते? माझ्या मनात हजार प्रश्न उभे राहिले. मी डोळे चोळले, आजूबाजूला पाहिलंही, पण ती वस्तू पुन्हा दिसलीच नाही. माझ्या अंगावर अक्षरशः काटा उभा राहिला. मी गडबडीने पुन्हा ट्रकमध्ये बसलो आणि इंजिन चालू केलं. मनात एक अनामिक भीती दाटून आली होती. मी ट्रक पुन्हा चालवू लागलो आणि वेग वाढवला. आता माझ्या मनातून मॅनेजरचे शब्द आणि ती गायब झालेली वस्तू जातच नव्हती. मी ट्रक वेगाने पळवत होतो, पण मनातली अस्वस्थता वाढतच होती.
थोड्याच अंतरावर मला रस्त्याच्या कडेला एक वृद्ध स्त्री पांढऱ्या साडीमध्ये उभी दिसली. तिचा चेहरा अंधारात स्पष्ट दिसत नव्हता, पण तिची आकृती काळोखात उठून दिसत होती. तिने मला थांबण्याचा इशाराही केला. तिचा हात हळूवारपणे वर खाली होत होता, जणू ती मला खूप महत्वाचं काहीतरी सांगू इच्छित होती. एक क्षण मी विचार केला की थांबावं, मदत करावी, पण मॅनेजरचे शब्द ते पुन्हा कानात घुमले, थांबू नका, काहीतरी विचित्र घडतं. माझ्या मनातील भीती मदतीच्या भावनेवर भारी पडली आणि मी थांबलो नाही. माझ्या मनात आलं, बळवंत, तुझा जीव महत्वाचा आहे, माल पोचवणं महत्वाचं आहे. जसा मी तिला ओलांडून पुढे गेलो तसा मी माझ्या आरशातून तिच्याकडे पाहिलं. माझ्या हृदयाची धडधड इतकी वाढली की मला वाटलं ते माझ्या छातीतून बाहेर येईल. ती वृद्ध स्त्री रस्त्याच्या मधोमध उभी होती आणि तिचे डोळे माझ्या ट्रककडे रोखलेले होते. त्या डोळ्यातून एक भयानक चमक दिसत होती. ती अंधारातही स्पष्ट जाणवत होती. ती मला एकटक पाहत होती, जणू काही ती माझ्या आत डोकावून पाहू इच्छित होती. मला वाटलं की ती स्त्री माझ्या मनातलं काहीतरी वाचू शकते. ती नुसतीच उभी नव्हती, तर तिच्या चेहऱ्यावर एक विचित्र स्मित होतं, जणू ती मला सांगत होती, तू चुकलास, तू थांबायला हवं होतंस. तुम्ही कधी रस्त्यावर अशा विचित्र गोष्टी पाहिल्या आहेत का? माझ्या मनात भीतीची एक लाट उसळली. आरशातून पाहणं बंद करून मी लक्ष रस्त्यावर दिलं. पण आता माझं मन ट्रकवर नव्हतं. मला आता समोरच्या रस्त्यापेक्षा मागून येणाऱ्या आवाजांची जास्त भीती वाटू लागली होती. आणि नेमकं तेच घडलं. ट्रकच्या मागच्या बाजूने काहीतरी हलल्याचा आवाज येऊ लागला, जणू काही माल सामानामध्येच काहीतरी फिरत होतं. ते आवाज इतके स्पष्ट होते की मला वाटलं खरंच काहीतरी माझ्या ट्रकमध्ये घुसून बसलं आहे. मी घाबरून ट्रक बाजूला थांबवला आणि केबिनमधून खाली उतरलो. अंगात एक थरथराट भरला होता. मी मागच्या बाजूला जाऊन सामान तपासलं. सगळं व्यवस्थित होतं, कुठेही काहीही बिघडलेलं नव्हतं. पण तिथे एक छोटीशी पिशवी होती, जी मी याआधी कधी पाहिली नव्हती. ती पिशवी कोणाची होती, कुठून आली, काहीच कळत नव्हतं. ती पिशवी एका बाजूला ठेवून मी पुन्हा केबिनजवळ आलो. मी दरवाजा उघडला आणि केबिनमध्ये आत बसलो. इतक्यात माझ्या ट्रकच्या विंडशील्डवरून एक अस्पष्ट सावलीसारखी आकृती सरकताना दिसली. ती इतकी वेगाने सरकली की मी पाहण्याआधीच ती गायब झाली. मी घाबरून वर पाहिलं, छताकडेही पाहिलं, पण काहीच नव्हतं. माझ्या मनात विचार आला, हे काय चाललंय? मी वेडा तर झालो नाही ना?
मी पुन्हा ट्रक चालू केला, पण आता माझं लक्ष समोरच्या रस्त्यावर लागत नव्हतं. माझ्या मनात ती गायब झालेली वस्तू, ती पांढऱ्या साडीतली बाई, मागच्या बाजूने आलेले ते आवाज, ती पिशवी आणि ती सरकलेली सावली, हे सारं काही फिरत होतं. अचानक रस्त्यावर दाट धुकं पसरलं. ते धुकं इतकं दाट होतं की माझ्या हेडलाईटचा प्रकाशही त्यात हरवून गेला. समोरचं काहीच दिसेनासं झालं. मला वाटलं आता माझा ट्रक मला चालवणं शक्य नाही. मी पुन्हा ट्रक थांबवला. त्या धुक्यातून मला एका लहान मुलाच्या हसण्याचा आवाज आला. तो आवाज खूप जवळून येत होता, जणू तो माझ्या ट्रकमधूनच येत होता. मला अस्वस्थ वाटलं. मी घाबरून माझ्या ट्रकच्या विंडशील्डवर पाहिलं तर आतून लहान मुलाच्या हातांचे ठसे उमटले होते. ते ठसे इतके स्पष्ट होते की जणू एखाद्या लहान मुलाने नुकतेच आपले हात काचेवर टेकवले होते. मला आठवलं की माझ्या ट्रकमध्ये मी कोणत्याही लहान मुलाला घेऊन गेलोच नव्हतं. हे ठसे कुठून आले? माझ्या काळजाचा ठोकाच चुकला. मी पुन्हा ट्रक चालू केला आणि वेग वाढवला. काही अंतर कापल्यावर मला असं वाटलं की काहीतरी माझ्या ट्रकसोबत धावत आहे. मी आरशातून पाहण्याचा प्रयत्नही केला, पण धुक्यात काहीच दिसत नव्हतं. फक्त मला जाणवत होतं की माझ्यासोबत कोणीतरी आहे. धुक्यातून मला मदतीसाठी एक अस्पष्ट किंकाळी ऐकू आली. ती किंकाळी इतकी करुण होती की मला क्षणभर वाटलं कुणीतरी खरंच संकटात आहे. मी पुन्हा थांबवण्याचा प्रयत्न केला, पण मॅनेजरचे शब्द आणि माझ्यासोबत घडलेल्या घटना मला थांबण्यापासून रोखत होत्या. मी ठरवलं की काहीही झालं तरी थांबायचं नाही. मी वेग वाढवला, पण काही अंतरावर ट्रक एका खड्ड्यात आपटला आणि मोठा थट असा आवाज झाला. ट्रक चोरकस हडपटला. मी पुन्हा ट्रक थांबवला. यावेळी मदतीची ती किंकाळी खूप जवळून आणि स्पष्ट ऐकू आली. मदत करा, मला वाचवा, असे शब्द मला स्पष्ट ऐकू आले. त्या आवाजाच्या दिशेने मी खाली उतरलो तर मला पावलांचे ठसे दिसले. ते ठसे चिखलात उमटले होते आणि अंधारातही स्पष्ट दिसत होते, जणू कोणीतरी नुकतंच तिथून धावत गेलं होतं. त्याच क्षणी एक थंड वाऱ्याची झुळूक माझ्या अंगावर गेली. ती इतकी थंड होती की माझ्या हाडांपर्यंत गारठा पोचला. मी त्या पावलांच्या ठशांच्या मागे थोडं अंतर गेलो. त्या पावलांच्या ठशांमध्ये एक लहान मुलांच्या पाऊलखुणा होत्या. माझ्या मनात आले, कुठलं तरी लहान मूल असेल, त्याला मदत करायला हवी. मी पुढे जाण्याचा प्रयत्न केला, पण त्या काळोखात, त्या निर्जन ठिकाणी माझ्या मनात एक भीतीची लाट उसळली. मला वाटलं आता मात्र मला इथे थांबता कामा नये. मी ठरवलं की परत जाऊन ट्रक घेऊन निघून गेलेलं बरं. मी परत ट्रकच्या केबिनमध्ये प्रवेश केला आणि धुक्यातून एक उंच बारीक विकृत सावली माझ्या ट्रकच्या दिशेने येताना दिसली.
ती सावली इतकी वेगाने येत होती की मला ट्रकचा दरवाजा लावताही आला नाही. ती सावली माझ्या ट्रकजवळ आली आणि ट्रकला धक्के देऊ लागली. ट्रक हलू लागला आणि माझ्याकडून काही केल्या ट्रक चालू होईना. इंजिन फक्त घरघर करत होतं. छतावर आणि खिडक्यांवर मोठ्याने धक्के बसू लागले, जणू कोणीतरी ट्रकवर चढण्याचा प्रयत्न करत होतं. त्याच वेळी ट्रकच्या आतूनच कुजबूज ऐकू येऊ लागली. तू थांबला नाहीस, तू चुकलास. माझ्या कानावर हे शब्द पडताच माझ्या अंगाचा थरकाप उडाला. विंडशील्डवर केस विखुरलेली एक अस्पष्ट स्त्रीची आकृती दिसली. तिचे डोळे लालबुंद होते आणि ती मला एकटक पाहत होती. कसाबसा ट्रक सुरू केला, पण दरवाजे हँडल हलू लागले, जणू कुणीतरी बाहेरून ते उघडण्याचा प्रयत्न करत होतं. खिडक्यांजवळ अस्पष्ट चेहरे दिसू लागले आणि गायब होऊ लागले. ते चेहरे इतके भयानक होते की मी डोळे मिटून घेतले. मला वाटलं ही रात्र माझी शेवटची रात्र आहे. तुमच्यासोबत कधी अशा घटना घडल्या आहेत का, जिथे तुम्ही भीतीने गोठून गेला असाल? ट्रकमध्ये एक जड श्वासाचा आवाज घुमू लागला. तो आवाज इतका जवळून येत होता की मला वाटलं तो माझ्या शेजारीच बसला होता. माझ्या पाठीमागून एका थंड हवेचा स्पर्श जाणवला. मला माहीत होतं की मी एकटा नाही. त्याच वेळी रेडिओ आपोआप सुरू झाला. माझ्या ट्रकमध्ये रेडिओ चालूच नव्हता. मी तो कधीच वापरत नसे, पण तो आपोआप सुरू झाला आणि त्यात एका भयानक आवाजात पुन्हा पुन्हा तोच वाक्यांश ऐकू येत होता. तू मला सोडून गेलास, तू चांगलं नाही केलंस. तो आवाज इतका जड आणि वेदनादायक होता की तो माझ्या मनात थेट भिनला. माझ्या डोक्यात तो आवाज घुमू लागला. ट्रकच्या हेडलाईट्स वेड्यासारख्या चमकू लागल्या, कधी मंद तर कधी तीव्र, जणू काहीतरी त्यांना नियंत्रित करत होतं. आणि केबिनमध्ये एक विचित्र जळका वास भरला. तो वास इतका तीव्र होता की मला श्वास घेणंही कठीण झालं. ट्रक हिंसक धक्के देऊ लागला, जणू काहीतरी त्याला मागून ढकलत होतं. मला स्टिअरिंग व्हीलवर नियंत्रण ठेवणं कठीण झालं. मी ब्रेक दाबले, पण त्याचाही काही उपयोग होत नव्हता. ट्रकचा वेग वाढतच होता. आजूबाजूची झाडं जवळ येत असल्यासारखी वाटू लागली, जणू जणू ती मला गिळंकृत करू इच्छित होती. आणि धुकं इतकं दाट झालं की काहीच दिसेनासं झालं. माझ्या हेडलाईटचा प्रकाशही त्या धुक्यात हरवून गेला. रस्त्यावर विचित्र दिवे दिसू लागले आणि गायबही होऊ लागले. ते दिवे एखाद्या भूतासारखे दिसत होते. ते माझ्या ट्रकच्या आजूबाजूला नाचत होते. ट्रकचा वेग अनियंत्रितपणे वाढला आणि रस्त्यावरील साईन बोर्ड दिसेनासे झाले. मला काहीच समजत नव्हतं. मी फक्त देवाला प्रार्थना करत होतो की मी सुखरूप पोचावं. मी डोळे मिटून घेतले आणि फक्त स्टेअरिंग व्हील घट्ट पकडून धरलं. किती वेळ गेला ते मला आठवत नाही, अचानक एका मोठ्या धक्क्याने मी जागा झालो. ट्रक थांबला होता. माझ्या डोळ्यांवर विश्वास बसेना. माझ्यासमोर रेवदंडा बंदर होतं. मी पोचलो होतो. मी ट्रक बंद केला आणि केबिनमधून बाहेर पडलो. माझ्या अंगातून घाम वाहत होता. माझा श्वास जोरजोरात चालला होता. माझे हातपाय थरथरत होते. मी सुटकेचा निश्वास टाकला. तिथे काम करणाऱ्या स्थानिक मजुरांनी मला पाहिलं आणि त्यांच्या चेहऱ्यावर एक प्रकारचा प्रश्न होता. मी त्यांना माल उतरवण्यास सांगितलं. त्यांनी माझ्याकडे पाहून हसत सांगितलं की, काय साहेब, घाबरलात वाटतं. हा रस्ता अशा विचित्र घटनांसाठी कुख्यात आहे. अनेक ड्रायव्हर्सनी असे अनुभव घेतले आहेत. त्यांच्या बोलण्याने मला धक्काच बसला. याचा अर्थ जे काही माझ्यासोबत घडलं ते सत्य होतं. मी त्या रात्रीनंतर पुन्हा कधीही त्या रस्त्याने एकटा प्रवास केला नाही. एका भयानक अनुभवानंतर तुम्हाला कधी त्या ठिकाणापासून दूर राहावंसं वाटलं आहे का? आजही ती रात्र मला भीतीने पछाडते. मला सतत प्रश्न पडतो की खरंच काय घडलं होतं त्या रात्री? ती पांढऱ्या साडीतली वृद्ध स्त्रीच होती ती भयानक कुजबुजणारी आणि तू मला सोडून गेलास, तू चांगलं नाही केलंस. तो लहान मुलाचा आवाज, ते हाताचे ठसे आणि ती विकृत सावली, हे सारं काही माझ्या डोळ्यासमोरून हटतच नाही. मी आता रात्री एकटा प्रवास करणं शक्यतो टाळतो. ती रात्र माझ्या मनात एक कायमची जखम करून गेली आहे. तर मित्रांनो, ही होती बळवंतच्या आयुष्यातील ती हादरवणारी रात्र, जी आजही त्याला स्पष्ट आठवते. एका सामान्य ट्रक चालकाच्या आयुष्यात आलेला हा असा प्रसंग जो त्याच्यासोबतच आपल्यालाही त्या अदृश्य जगाच्या दारात घेऊन जातो. कधीकधी काही गोष्टी आपल्या कल्पनाशक्तीच्या पलीकडच्या असतात, ज्यांच्यावर विश्वास ठेवणं कठीण असतं, पण त्या खऱ्या असतात. मला आजही माहीत नाही की ती कोणती शक्ती होती, पण तिने माझ्या मनात भीतीचे कायमचे घर केले आहे. तुमच्यापैकी किती जणांनी असे अनुभव घेतले आहेत किंवा अशाच काही भयान कथा तुम्हाला माहीत आहेत का? आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर नक्की लाईक करा, आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि अशाच आणखी थरारक कथांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण त्या मित्रांकडे जाऊयात ज्यांनी आमच्या मागील कथेवर कमेंट करून आम्हाला पाठिंबा दिला. तर प्रथम त्यांची नावे घेऊयात. पहिले म्हणजे अनिरुद्ध रामभाऊ कासारे, घाटनांदूर, आंबेजोगाई, जिल्हा बीडहून. मयूर सोनवणे, नवी मुंबईहून. सुशांत गवई, पुणेहून. आशा मनोहर नांगरे, वाळकी, औंढा नागनाथहून.
मनोज भोई शिरपूर धुळेहून, राजेंद्र वारेकर ठाणेहून, पंडित गायकवाड आंबे तालुका पेठहून, तुषार मिश्रा अमरावतीहून, संतोष कानडे भिंगार अहिल्यानगरहून, अरुण सोनवणे नाशिकहून, अक्षदा नारोळकर नाशिकहून, पद्मा पाटील उल्हासनगरहून, सारिका जोशी राजापूर जिल्हा रत्नागिरीहून. आणि आता त्या सर्व मित्रांची नावे ज्यांनी आपल्या गावाचे नाव नाही सांगितले. पहिले म्हणजे अरुणा ठाकूर, मनीषा रणदिवे, सुरेश जगताप, विशाल बारवे, किरण गडकरी, प्रमोद सूर्यवंशी, हर्षदा देवरुखकर, अनघा शिंदे आणि शेवटी हुसेन शेख. लवकरच भेटू एका नवीन थरारक कथेसह. तोपर्यंत काळजी घ्या आणि सुरक्षित रहा.